नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपलं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बिनजोडचा बेताब बादशाह आणि घाट गाजवणारा राहुलभाई पाटील यांचा mathur काही दिवसांपूर्वी आजारामध्ये होता. परंतु मित्रांनो, राहुलदा पाटील असतील, शुभमदादा असतील, सर्वांनी mathurची खूप चांगली काळजी घेतली आणि mathur आता पूर्णपणे बरा झाला आहे. मित्रांनो, आज तुषारदादा म्हणजेच आपल्या सर्वांचे लाडके यूट्यूबर तुषारदा धुमाळ राहुलदा पाटील यांच्या घरी बाप्पाचं दर्शन घ्यायला सुद्धा गेले होते आणि मित्रांनो, त्यांनी राहुलदांची मुलाखतसुद्धा घेतली आणि त्याच्या आधीसुद्धा ते mathurच्या गोट्यावरती गेले होते mathurला बघायला. त्यांचंसुद्धा mathurवरती खूप प्रेम आहे. तर मित्रांनो, आज त्यांनी राहुलदा पाटील यांची मुलाखत घेतली. मुलाखतीमध्ये त्यांनी राहुलदांना प्रश्न विचारला की mathur आता मैदानात कधी दिसणार? तर राहुलदा पाटील बोलले की या महिन्यात तर नाही, परंतु पुढच्या महिन्यात 100% आपल्याला mathur मैदानात दिसेल. त्याच्यामुळे mathurप्रेमी असतील, बैलगाडाप्रेमी असतील, सर्वच mathurवरती खूप प्रेम करतात. लवकरच बिनजोडचा बेताब बादशाह बिनजोड गाजवायला आणि घाट गाजवायला येतोय. त्याच्यामुळे मित्रांनो, ही आपल्या सर्वांसाठी एक गुड न्यूजच आहे. तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, खरंच तुषारदा धुमाळ यांना सुद्धा मानलं पाहिजे, कारण खूप mathurप्रेमींची इच्छा होती की कोणीतरी मुलाखत घ्यावी. तर आज आपण जर बघायला गेलो तर तुषारदा मुंबईमध्ये गेले, mathurची भेट घेतली, राहुलदा यांची भेट घेतली, त्यांच्या घरी बाप्पाचं दर्शनसुद्धा घेतलं. तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. बिनजोडचा बादशाह mathur पुढच्या महिन्यात 100% आपला बिनजोडला आणि घाटावरती दिसेल. धन्यवाद.